मार्केटमधून भाज्या आणणे खरंच खूप सोपं आहे, पण त्या नीटनेटक्या करून स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवणे, धुणे हे खरंच खूप अवघड आहे. जेवढाच मोठा प्रश्न आहे की आज काय भाजीला, तेवढाच मोठा प्रश्न हा सुद्धा आहे की ह्या भाज्या स्टोअर कशा कराव्यात आणि ह्या किती दिवस स्वच्छ राह चांगल्या राहतील फ्रीजमध्ये, याचाही प्रयत्न करायचा असतोच. आणि मी इथे भरपूर साऱ्या भाज्या घेऊन आले, कारण की लहान मुलांसोबत दररोज मार्केटला जाणं काही पॉसिबल नाही. त्यामुळे मी जेव्हा पण गेले तेव्हा छान अशा भरपूर भाज्या घेऊन येत असते आणि आजही मी भरपूर भाज्या घेऊन आलेले आहे. मस्त अशा मार्केटमध्ये पालेभाज्यासुद्धा आलेल्या आहेत, अगदी फ्रेश आणि ताज्या, त्यासुद्धा मी आणलेल्या आहेत. आणि सगळ्याच भाज्या मी धुत नाही, तर अशा ज्या पण फळभाज्या आहेत त्याच धुते. तर इथे जे मुळे आहेत, मिरच्या, वांगे, टोमॅटो ह्या सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि ज्या पण पालेभाज्या आहेत त्या फक्त मी निवडून ठेवते आणि जेव्हा करायच्या असतील तेव्हाच धुते, कारण की पालेभाज्यांवर जर तसंच पाणी राहिलं तर त्या खराब होण्याची शक्यता असते, कारण की आपण एकाच दिवशी तर एवढ्या भाज्या बनवत नाही. आणि इथे छान टोमॅटोसुद्धा मी धुवून घेतले आणि एक कॉटनचा कपडा अंथरला आणि वरती फॅन वगैरे तुम्ही चालू करू शकता. आणि या कपड्यावर ठेवलं ना तर पान म्हणजे पण भाज्याचं पाणी आहे ते सर्व नितळून जाईल आणि जो कपडा आहे तो भाज्याचं पाणी सोकून घेईल. आणि वरून थोडा कमी कमी पॉवर फॅन जरी लावला तरी भाज्या लवकर सुकतील. तर इथे मी बटाटेसुद्धा धुवायसाठी घेतले, कारण की हे बटाटे आपण जिथे ठेवतो तिथे त्याची माती पडते. तर बटाटे मी तरी फ्रीजमध्ये नाही ठेवत, तर जिथे आपण कांदे लसूण ठेवते तिथेच मी बटाटे ठेवत असते. तरी स्वच्छ धुवून घेतले, म्हटलं त्याची माती आजूबाजूला पडू नये. आणि त्यानंतर ही जे कांद्याची पात होती ही सुद्धा म्हणजे याला खूपच माती होती, तर मी सोबतच त्याच्या जे पण एक्स्ट्राचा कचरा होता तो सुद्धा तिथेच काढून घेतला, कारण की बाकीकडे खरंच खूप धिंगाणा होते आणि खूप मेसी मेसी घर होते. म्हटलं आता एकदा बेसिंग खराब झालेलंच आहे तर तिथे स्वच्छ करून घेऊ. तर बघू शकताय तुम्ही सगळ्या भाज्या माझ्या मस्त अशा धुवून झाल्या आणि कांद्याची पात अगदी स्वच्छ करून झाली. आता फक्त ती कट करण्यासाठी रेडी आहे. आणि आता मी इथे पा वीस ते पंचवीस मिनटं अशाच ठेवणार आहे. बाकी तोपर्यंत आपलं बाकीचं कामसुद्धा होते, तोपर्यंत तुम्ही ज्या पण पालेभाज्या आहेत त्या निवडू शकता. तर इथे मी जे ज्या मोठ्या भा म्हणजे पालेभाज्या आहेत त्याचेसुद्धा असे मुळं कट करून घेतले, म्हणजे एकदाच एकाच ठिकाणी कचरा होईल, त्याने आपलं काम वाढणार नाही. आणि जर आपण परत खाली घेऊन या सगळ्या भाज्या बसलो तर खाली म्हणजे आपली जी स्टाईल आहे, फरशी आहे तीसुद्धा खराब होते. आणि किचनवर कसं लगेच पाणी टाकलं आणि बेसिंगमध्ये जर अशी जाळी असेल तर कचरा आतमध्ये सुद्धा जात नाही. तुम्ही जाळी उचलून लगेच किचनसुद्धा स्वच्छ करून घेताल. तर माझं एवढं काम केलं तरीसुद्धा माझं किचन जास्त मेसी झालं नाही. त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या मी निवडायला घेतल्या. ज्या भाज्या कट करणं शक्य होते त्या कट करून घेतल्या, जसं कांद्याची पात किंवा शेवग्याच्या शेंगा. आणि कांद्याची पात एका साईडला आणि कांदे एका साईडला काढले, कारण कांदे जेवणासोबत खायला छान लागतात. अगदी फ्लावरसुद्धा मी छान बारीक कट करून घेतला. जर अशा कट केलेल्या भाज्या जर फ्रीजमध्ये असतील तर आपल्याला स्वयंपाक अजिबात अवघड वाटणार नाही आणि जास्त विचार करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. लगेच एखादा डब्बा काढला की भाजी केलीच. त्यासोबत मी थोडासा अगदी दोन ते तीन दिवसाचा लसूणसुद्धा सोलून फ्रीजमध्ये ठेवत असते, कारण की त्यांनी आपल्याला जे पण सकाळची गडबड असते ना आपली स्वयंपाकाची, ती खरंच खूप सोपी होते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. याने सकाळची कामं असो किंवा संध्याकाळची खरंच खूप लवकर होतील आणि जास्त विचार करण्याची सुद्धा गरज पडणार नाही.
आणि हे प्लास्टिकचे डबे अगदी खूप कम कमी किमतीमध्ये मीशोवर अवेलेबल आहेत. फ्रीज कंटेनर सर्च केलं ना अगदी येऊन जातील. आणि याला वापरून मी अगदी दोन अडीच वर्ष झाले. याची क्वालिटी खरंच खूप जबरदस्त आहे आणि छान एकदम फ्रेश अशा भाज्या याच्यामध्ये राहतात. आणि हे डबे असे लांब आकाराचे असल्यामुळे एकावर एक फ्रीजमध्ये बसतात, त्यामुळे आपला जो स्पेस आहे ना फ्रीजचा तो सुद्धा वाचतो. आणि असेच बाकीचे पण थो थोडे डबे आहेत, कारण भाज्याला खूपच डबे लागतात फ्रीजमध्ये. आणि मी मो शक्यतो भाज्या डब्यामध्येच ठेवते फ्रीजमध्ये, कारण की डब्यात ठेवल्या ना एअरटाईटमध्ये फ्रेश राहतात आणि आपलं फ्रीजसुद्धा दिसायला खूप सुंदर दिसते. तर माझं फ्रीज पण मी थोडंसं म्हणजे अगदी हलकासा कपडा मारून घेतला आणि ज्या पण भाज्यांच्या डब्याच्या मध्ये फिक्स अशा जागा असते, म्हणजे हातासरचे काढायला झाले पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता की डबे एकावर एक बसतात, त्यामुळं आपली जी जागा आहे ना फ्रीजची ती जास्त जात नाही. तर एका साईडला छान असे सहा डबे बसले आणि ज्या पण भाज्या होत्या खालच्या साईडला ठेवल्या. आणि वरचं जे कप्पा आहे तो मी फक्त दूध किंवा उरलेलं जेवण याच्यासाठी ठेवत असते आणि ते नेहमीच्याला रिकामा ठेवते, म्हणजे आपल्याला ते वापरायला शक्य होईल. आणि थोडेसे फुलंसुद्धा फ्रीजमध्ये होते, तर फ्रीज फुलं मी शक्यतो कधी डब्बा रिकामा असेल तर डब्यात ठेवते, नाही तर तसेच कॅरीबॅगमध्ये असतात. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.